शेतकरी मित्रांनो, मागील दोन दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. तसेच आज आहे पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस गुरुवार. आज देखील हवामान खात्याने महाराष्ट्राच्या अनेक भागांना जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. आज लगेच येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्याच्या अनेक भागात अवकाळी पावसाला सुरुवात होईल. दिवसाला गरमी उष्णता तर रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होऊन वादळी वारे आणि काही भागांमध्ये दररोज पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच आज देखील दुपारनंतर आणि रात्री राज्याच्या काही भागात पावसाला सुरुवात होईल. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आजच्या दरम्यान दुपारनंतर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वच परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र साताऱ्याच्या काही भागामध्ये आणि पुण्याच्या काही परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. उर्वरित भागात ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस असेल. तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये दुपारनंतर आणि रात्रीला हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगावच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. चाळीसगावच्या परिसरामध्ये मात्र पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्रीदरम्यान वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.